विधानसभेमध्ये शिक्षणमंत्री Dada Bhuse बोलतात, आपण थेट जाऊया.
आशीर्वादानेच तो इकडे येत असतो आणि म्हणून काही लोकांचे अजून दुधाचे दात पडलेले नाही अध्यक्ष महोदय, आणि ते आव आणणार आणि ते काय पण शब्द प्रयोग करणार. अध्यक्ष महोदय, ही शोभा देणारी गोष्ट नाही. आपल्या राज्याची एक संस्कृती आहे, आपल्या देशाची संस्कृती आहे, मान मर्यादा आपण ठेवतो. याचा अर्थ असा नाही की आपण काहीतरी बावणबीर होणार. अध्यक्ष महोदय, कडक शब्दामध्ये त्या ठिकाणी शासन होण्याची आवश्यकता आहे. हा विषय कालचे जे हावभाव होते ते अतिशय अश्लील होते आणि मी एवढा मोठा नाही आदरणीय bhaskarrao च्या विषयी बोलण्या एवढा, परंतु प्रत्येक गोष्ट काही एखादी गोष्ट समंजसपणाने चर्चा होऊन मार्ग निघू शकतो ना अध्यक्ष महोदय. प्रत्येक गोष्टीमध्ये आक्रमकता. अध्यक्ष महोदय, इथं आलेला प्रत्येक जण त्या गोष्टीला सक्षम आहे आणि वारंवार आणि बाहेर जाऊन आणखी काय बोलणार, मी फार शक्तिवान आहे असं काय नाही. इथं आलेला प्रत्येक जण सक्षम आहे. कोणत्याही गोष्टीची एक मर्यादा असते, सहनशीलतेची पण एक मर्यादा असते अध्यक्ष महोदय. आपल्याकडनं ज्ञानदानाची अपेक्षा आहे.